C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाकूर तालुका अध्यक्ष तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती चाकूरचे संचालक माननीय श्री शिवाजीराव रघुनाथराव काळे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित होते नळेगावचे सरपंच कांतराव चव्हाण, उपसरपंच रवी शिरुरे, महाग्राजचे सरपंच मार्शल माने, सुगावचे सरपंच शक्ती अर्जुने, उपसरपंच हरिभाऊ काळे, असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
परत गाड्यावर आलेत लोक माणसं.
चाकूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष
बाळू
अजितदादा पवार गटाचे अध्यक्ष आणि आमचे नेते सहकार मंत्री आमचे नेते बाबासाहेबजी पाटील साहेब
इकडे हो. बसा. लांब उभे नका. सक-
याच्या यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असलेले आमचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव काळे साहेब यांच्यामुळं आमच्या तालुक्यात भरघोस अशी अ, मतदान रूपी मतदानाच्या माध्यमातून आदरणीय शिवाजीरावजी काळे हे अध्यक्ष झाल्यामुळं त्यांना म्हणजेच आमचे नेते आदरणीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांना तालुक्यातून भरघोस अशी मदत मिळाली आहे. त्याबद्दल मी शिवाजीरावजी काळे साहेब यांचं या तालुक्यातून तालुक्याचे अध्यक्ष म्हणून त्यांची मी गावाच्या वतीनं, सुगाव गावाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, हार्दिक असं स्वागत करतो. या गावातून आदरणीय नामदार यांना भरघोस अशी मदत केलेत आमच्या मतदारांनी, म्हणजेच शिवाजीराव काळेसाहेब यांच्या आशीर्वादानं बाबासाहेब पाटील साहेबांना बहुमत मिळाले असं मी सांगू इच्छितो आणि आपणा सर्वांचं अभिनंदन करू इच्छितो. यापुढेही अशीच मदत राव रघुनाथरावजी काळे यांना मदत असावी गावाची मी सर्वांना विनंती करतो. आणि भोजन केल्याशिवाय या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवाजीराव काळे आणि सर्वांच्या वतीनं मी सर्वांचं आभार मानतो.